हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. काय चाललंय आमच्या भाऊ बहिणींचं? बरं आहेत ना सगळे? तर चला भाऊ बहिणी नका शिव ह्यानं अपूर्वाने येण्या घातले ते माझ्या इकडे आले की अपूर्वा येण्या घालते, पण काय सगळे केस पिकले ती कोंडा मैदाळा झाला नुसती आगाग होती डोक्यात. तर चला आता पूनमताई गेली होती श्रीगोंद्याला बाजार हे आणायला, पण आता झाली बसले ते.
आत्ताच आली बा बहिणीनो,
हाय बाय.
आत्ताच आली आत्ताच.
एवढ्यात येऊन बसलोय, जरा लय दमलं. काय बायकोसाठी जावं लागतंय, मागं पडावं लागतंय, नाही म्हणलं तरी जावं लागत आहे.
बायकोसाठी
कोणासाठी दुसरं कोणासाठी?
चहा पाणी सकाळी स्वयंपाक केला होता बरं का बाई, तशा दुपारी चपात्या ही ती केलेल्या होत्या. खाल्लं, तुमच्या दाजीला जेवण करायला घातलं, पोरे शाळेत आल्या ती जेवल्या, पण मी काय नव्हती म्हणून जेवली. म्हणलं की आता आणायला होतं काहीतरी, मग भजी मस्तपैकी आणली होती गरमागरम. हो का, खाऊन खाऊन सगळ्यांना खाऊन एवढी राहिली ती होय, पण हिनं नाही ती खाल्ली अजून. पूनम ताईनं बी नाही, हा
मला नाही खायचं.
तिनं नाही ती खाल्ली. हो का,
मला काय कालवण भाकरी असली तरी जमतं, मी नाही दुसरं.
वांगा काट्याचं वांग भरदार आणले ती हिनं, बाजार आणलाय, मंडई नव्हती घरात
नवऱ्याला इथं 8-8 दिवस घरात खायला पडतं, पण मी बघत सुद्धा नाही.
होय ना.
मी फक्त कालवण भाकरी दिली.
पिले आली शाळेत ना, होय पिले, पिलीला भूक लागली ती, पिलीला मलाच लय भूक लागली ते आज.
अहो चालता चालता पैसे घेतले होते, म्हणलं चला गेल्यानंतर एक तर काम झाला नाही, नाही घरी काही पाहुणे घरी, म्हणलं चला भजी तरी गेल्यानंतर घरी गेले दोन दोन तरी भजे खात्या म्हणून घेऊन आलो भजे घरी.
मग काय नाही हो, मी तर चांगलं एक जण चपाती खाल्ली पाहिजे भाज्या बरोबर. आणि चहा पण केला होता दाजींना, मग ती बी चहा मी पिलो.
पण पोटाला जरा आधार झाला ना, वाटलं ना मग काय आता मी म्हणतो कालवून गाव गाव आहे ना जरा तासाने दोन तासाने
मग काय तर आधार झाला. मग काय तर काय काय आणलंय, कढीपत्ता, कढीपत्ता पण एकातच आणते होय. कढीपत्ता झाड लावलं होतं ना का तू?
अगं ती ही JCB नव्हतं होय, उकरून गेलं.
गेलं ते
होय का?
झाडाला तोडून आणलंय का मी कढीपत्ता?
नाही नाही दिलाय 5 रुपयाचा बघ ना, ते आजोबांनी ते दिला चांगला.
ही पालक किती 10 रुपयाचे का?
नाही 5 रुपयाचे.
5 रुपयाचे एका आजोबांनी मला 10 काकडं दिली.
होय, 5 रुपयाचे दाकाकडे दिलते शिवण्याला.
हा.
होय,
तिथं आम्ही थांबलेलो तिथं पण नाही ना.
काल काय शिवण्याचा बर्थडे होता म्हणला, ह्या टायमाला चांगली तयारी चालू होती जोरदार. होय, चांगला मस्तपैकी असा बर्थडे शिवण्याचा पार पाडला आपण.
मेथीची भाजी आणली काय मम्मी?
हो सगळे आणली, मेथीची आणली परत अगं थांब ना.
आणली.
हा
तर चला आता तुमचं दाजी कुठं बसले ते.
कारले कारले आणले.
माझं ही लय दुखायला लागलंय, पण कशाने दुखतंय काय कळनाच बाबा. आज तर लयच ठणूकच लागलाय माझा, ही लय हात दुखायला लागलाय.
माझं
रोज खायची बाबा तळून काय.
तुमचं दाजी काय गडबडीत त्या दिवशी भावा बहिणींना आम्ही पावसात आलो ना, पावसात आल्यामुळं काय झालं त्यांना काय घ्यावं आणि काय नाही काय कळलंच नाही. दोन पॅन्ट आणि फक्त एक शर्ट घेतला होता. आता त्यांची अंडरवेट ती घरीच राहिलेली होती, तर आता एक पुण्यम जायला म्हणलं होतं येताना आण, तरी पुन्हा आणायला लावली तिला एक अंडरवेट आणली त्यांना. आणि विषय असा आहे की दोघांची मापं काही एक नाहीत, दाजींची कंबर बारकी ह्यांची कंबर मोठी, त्यामुळं तरी पण एक पॅन्ट होती ती त्यांनी पडली उपयोगी त्यांना. लागत झालं का नाही तुझं?
काय गं?
अपूर्वाचं काहीतरी चाललंय बनवायचं, काहीला शाळेत काहीतरी सांगितलंय बनवायला. होय अपूर्वा, काय बनवते?
शाळेचं नाव
शाळेचं नाव सांगितलंय का?
आणि निसर्ग चित्र.
होय, कालपासून बनवते की तू?
काल नुसतं हे काढलेलं, हे खालचं चुकलेलं ना, ते परत हे केलं.
हा होय, मस्त काढलंय बरं का तसं ते ना. ते काय खाते त्या बाई असलं काय जण
लय भारी लागते, एकदा खाऊन तरी बघ.
दे का मग पुढं खाऊ द्यास मला. वाट्या वाट्या असं काही
मला दी
हा
अर्धी एक.
नाही द्यायची तुला,
एकच.
पण खालते ना मी.
काय नाही संबंध, अजिबात द्यायची नाही.
खालती.
शिवण्याला एक सुद्धा द्यायची, शिवण्याला एक पण द्यायचं नाही.
आपण गावात गेलो ना मग गाव.
एक.
काय शिवण्या मला खाऊन बघू द्या कसले लागतात, लय भारी लागतं, लय भारी. मी पण खायची पहिली असते जेवणावर, लय खायची जेवणावर खाऊ वाटत. लय भारी लागलं लागा.
चल मग आपण जाऊ गावात आणाय.
नग बाय, लय चिकूल चालू झालं.
लाव बाई सोने मला आता.
हातरून धरलं बाय.
हो, मी थकले.
नको.
मग
मस्त लागतं बरं. ह्या अपूर्वा कसे बनवते ते दाखवते मी. शाळेचं नाव तुझ्या. पुनम ताई गेलती श्रीगोंद्याला, भाऊ बहीण बाजार आणला. ते असतो परत कालवणा काहीच नव्हतं, कालवणाचं आणायला गेलते, म्हणलं चपाती करून ठेवल्या, म्हणलं आलं भाऊ कालवणाचं. तर तिचा मला फोन आला होता बरं का, येतानी
मी तर लय भारी काढलं.
चिकन आणते म्हणून. म्हणलं तर आण.
पण चिकनवाल्याच्या दुकानात सगळे बंद. आता कुठून आणायची चिकन ती आता? होय, तू खाते का चिकन?
रस्ता
चिकन नाही खात का?
खाऊच वाटलं.
तू खाते का ग? रसाच खाते होय. मग रसा बी खायचा नाही.
रस्ता
काहीच खायचं नाही मग. रसा बी नाही खायचा आणि चिकन बी नाही खायचं आणि मग काहीच नसतं. मासं खाते का?
ती एकदाच खाल्लेलं मी तेव्हा नाही का फ्राय केलं
कोरोना व्हायरस काढलाय मावशे, कोरोना व्हायरस काढलाय.
हा, कोरोना व्हायरस काढलाय. कोलका ही पाण्याची पिऊ दे घोट. दिल त्या वाट्या खायला पुरींना खाल्ल्या.
दे इकडं मी लावते. काय राहून दे ना.
का बंद करते? का बंद केला?
काय काय
कॉईन लावते वय. मच्छर लय चावते तर बाई, लय जोरदार मच्छर चावते ते भाऊ बहिणीने. मोठं मोठं मच्छर आहे तसलं अजून गवतावर.
घराच्या कडेला सगळं गावात
पण ते घराच्या घराला कडाला औषध आलं आपलं काय ते औषध मारलं पाहिजे फवारणी तसली तणनाशक. लय गवत आले.
कोण हिंडायचं बाई ते गवत.
पण जास्त अजून मोठं झाल्यावर मग किती भीती आहे माहिती आहे का इचू काट्याची.
माहिती तर सीझन सगळ्या सीझन मध्ये गवत असू नाही तर नसू.
<laughs> पण तरी पण आपलं सेफ्टीमध्ये राहिलेलं काय चुकीचं आहे का? झालं मग, झाले का तुझी पूर्ण ती पेंटिंग होय का?
त्याला पेंटिंग अजून कोणती कोणती काढायची ग?
अजून दोन निसर्ग चित्र काढायचे.
मी काढू का? एक काढते का मी?
नको आहे नाही काढायचं.
नाही
आम्ही पहिलं काय करायचं माहिती आहे का?
काय नाही होत, सरांना सांगायचं नाही.
आम्ही पहिलं कसं हो घ्यायचं टिकलं लावायचं कपाळाला.
मला नाही येत इतकं भारी तवा.
लाल का कुठे ह्यातलं लाल ग?
कोणतं
ह्यात लाल ग नाही काय कलर?
हा होता.
कोणतरी नेलं चोरून.
हा चार चार कलर कोणतरी नेले ती पाच काय
बघू. हिरवं बघू, हिरवी ती बॅटरी इकडे किती हिरवी लावायची तर.
अगं ते आटले, आता मला परत नवीन घ्यायची कलर.
तसं नाही असं ही कर
मम्मी हो
अगं बाई काहीच नाही बाई ह्याच्यात.
हा
मला मला ना मम्मी कलर घ्यायच्यात.
नाही बाई ह्यात कलरच नाही. धर
हाय ना लागलाय
कशाचा लागलाय ते दिसतोय का तर कपाळावर.
दिसतोय जात जाऊन बघ.
त्या तुमचं दाजी बसले तिकडे, बाहेरचा बल गेलेला आहे. होय निवांत बसले ते चहा पाणी पिऊन.
बसलोय बाबा बहिणी बसलोय तर निवांत आता म्हणलं माझा हवेला बसावं जरा.
येते का हो का मच्छर चावते ते?
नाही येते हवा बरं का, हवा इकडे या.
तिथं बल पाहिजे होता पांढरा आहे का नाही?
गेलाय बंद.
होता पण गेलाय.
आहे का लाईट चालू इकडे?
हे पण ह्यात होता पण बल गेलाय.
पडते उभी लाईट.
हे असल्या कलरचे आहे, त्या कलरच्या नाही एवढा उजेड पडत.
पडते थोडा पडते का?
काय झालं?
पडते उभी
आता बसतो आता गडीभर भाऊ बहिणीला बाहेर. झालं स्वयंपाक हे पण केलेलं, फक्त कालवण करायचं राहिलेलं आहे आता. पूनम ताई याच्यात वरच मी ठेवलं होतं स्वयंपाक हे करून. होय.
हा, स्वयंपाक करून ठेवला होता.
आता चहा पाणी पिऊन बसलोय आम्ही बाहेर. होय.
आता चहा पाणी पिलं बघा बा बहिणीनं. हवेला जावं जरा.